इथे जेव्हा PMCने हा तलाव डेव्हलप केला तेव्हा मोठ्या मूर्त्या कमी होत्या खारघरमध्ये, त्यामुळे मोठ्या मूर्त्यांच्या संदर्भात इथे येण्याच्या रस्त्याचा असं काही नियोजनच नाही होतं. तर आत्ता आपण एक 15 दिवसापूर्वी सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर तसेच आयुक्त चितळे साहेब यांना आमचे महानगर प्रमुख व जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे साहेब व प्रथमेश सोमण यांच्या माध्यमातून आपण शहर प्रमुख म्हणून मी पत्रव्यवहार केला. त्याच्यानंतर ह्या आता मोठ्या मूर्त्यांना इथून आधी त्या पलीकडून विसर्जनासाठी क्रेननी उचलून थोडं रिस्की विसर्जन होत होतं. एकदा दोनदा थोडासा गोंधळ पण परिस्थिती निर्माण झाली. तो विषय आम्ही लक्षात घेता धार्मिक भावनेला कुठेही ठेस न लागावी, सगळं काय सुरळीत व्हावं म्हणून आम्ही एका रस्त्याची मागणी केली, जो पर्याय इथून तलावाच्या जवळ आहे. क्रेन लागला तरी जास्त वरती न उचलता जवळच्या जवळ विसर्जन करता येईल म्हणून आपण जी विनंती केली त्या पत्राच्या अनुषंगाने ह्या रस्त्याचं आता काम चालू झालं.
गणेश भक्तांना काय सांगाल जे विसर्जन करायला येतात?
गणेश भक्तांना एवढंच सांगेन की छोट्या मूर्तीसाठी आपल्या पालिकेने व आपले विविध राजकीय पक्ष आणि आमच्या माध्यमातून कृत्रिम तलावाचं आपण पर्यावरणपूरक असं नियोजन केलेलं आहे. 5 फुटाच्या आतल्या 7 फुटापर्यंत, मला वाटतं 7 फुटापर्यंतचं नियोजन आहे. तिथे जेमतेम सगळ्यांनी घरगुती मूर्त्या तरी तिथेच विसर्जन कराव्या, कारण आपल्या नैसर्गिकदृष्ट्या ज्या गोष्टी आहेत त्या सुरळीत राहतील. आणि बाकीच्या ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या पालिका व्यवस्थापनाने जसं व्यवस्थापन करून दिलेलं आहे त्याप्रमाणे पालिकेच्या लोकांच्या सोबत इथे विसर्जनासाठी जो आपण शिवसेनातर्फे आणि आमदार साहेब, आयुक्त साहेब यांच्या सर्वांतर्फे जी मागणी करून आपण जो रस्ता बनवला आहे त्यानुसारच आपण करावे.